आज आपण उन्हाळी वाळवणात मुलांच्या अतिशय आवडीचे असे साबुदाण्याचे वाफेवरचे पापड करणार आहोत. साबुदाण्याचे वाफेवरचे पापड म्हटले की पापड काढता यावा म्हणून आपण तेलाचा किंवा तुपाचा वापर करतो आणि त्या तेलाचा किंवा तुपाचा नंतर पापडांना भरपूर असा वास लागतो. असं होऊ नये म्हणून आज आपण तेल किंवा तूप काहीही न वापरता एक खास असा पदार्थ वापरणार आहोत, ज्यामुळे आपले साबुदाण्याचे वाफवलेले पापड पटापट तर निघतीलच, शिवाय तिप्पट देखील फुलतील आणि त्यांना कुठलाही वास देखील लागणार नाही. रेसिपी खूप सोपी आहे, परंतु रेसिपी अगदी परफेक्ट होण्यासाठी छोट्या छोट्या पण फार महत्त्वाच्या अशा टिप्स मी व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहे. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे Khamang Khandeshi मनापासून स्वागत करत आहे. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. वाफेवरचे साबुदाणा पापड करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे तो म्हणजे साबुदाणा. मी या ठिकाणी बघा 1 किलो आपला रोजचा वापराचा जो नॉर्मल साबुदाणा आहे तो मी या ठिकाणी घेतलेला आहे. आपण याऐवजी जो बारीक बारीक मोतीचा साबुदाणा आहे तो मोतीसारखा दिसणारा मिनी साबुदाणा तो देखील आपण या ठिकाणी घेऊ शकता. साबुदाणा घेताना साबुदाणा अगदी चांगल्या क्वालिटीचा आणि व्यवस्थित भिजेल्याची खात्री केल्यानंतरच आपल्याला तो साबुदाण्याचे पापड किंवा इतर पदार्थ करायसाठी तो वापरायचा आहे. या साबुदाण्याची मी खात्री केलेली आहे, अगदी व्यवस्थित छान क्वालिटीचा हा साबुदाणा आहे. तर हा साबुदाणा 1 किलो भरलेला आहे बघा आणि ज्या भांड्यामध्ये हा साबुदाणा तंतोतंत बसतो ते देखील भांडे आपल्याला या ठिकाणी रेडी ठेवायचे आहे. त्याचे कारण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता हा साबुदाणा आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ असा धुवून घेणार आहोत. साबुदाणा 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये आता पाणी अगदी परफेक्ट कसे घालावे साबुदाणा भिजण्यासाठी त्याची सुद्धा मी एक महत्त्वाची अशी टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपण आता या साबुदाण्यामध्ये पाणी घालून घेऊया. पुढे आता आपण ज्या पाण्यामध्ये साबुदाणा भिजवणार आहोत त्या पाण्यामध्ये आपण अगोदरच मीठ घालून घेणार आहोत. तर या ठिकाणी पाण्याचं प्रमाण कसं ठरवायचं ते आता आपण बघून घेऊया. त्यासाठी बघा मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये माझा 1 किलो साबुदाणा अगदी काठोकाठ असा बसला होता. आपण सुद्धा असं भांडं घ्यायचं आहे ज्यामध्ये आपला साबुदाणा अगदी काठोकाठ बसेल आणि त्याच भांड्याच्या मापाने आपल्याला अर्ध भांडं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. असे केल्यामुळे काय होते की साबुदाण्याला सर्वत्र एकसारखे अगदी मीठ लागते, कारण आपण ह्या पाण्याचा वापर साबुदाणा भिजवण्यासाठी करणार आहोत. जर आपण साबुदाणा भिजल्यानंतर आपण त्याला मीठ लावायला गेलो तर काय होते की ते मीठ एकतर उन्हाळा असल्यामुळे व्यवस्थित असे लागत नाही, साबुदाणा थोडा कोरडा असा होत जातो आणि मीठ सर्वत्र व्यवस्थित लागत नाही आणि त्याचे परिणाम पापडांवर होतो. पापड कुठे खारट लागतात तर कुठे अगदी अनोले लागतात. असं होऊ नये यासाठी आपण ज्या पाण्याने साबुदाणा भिजवणार आहोत त्याच पाण्यामध्ये आपण मीठ घालून घेतलेले आहे आणि ते पाणी आता आपण ह्या भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये घालून घेणार आहोत. ही अतिशय छोटी परंतु अतिशय महत्त्वाची अशी टीप आहे. तुम्हाला आज माझी टीप कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला नक्की लाईक करा तुम्हाला जर आवडली असेल टीप तर. तर बघा या ठिकाणी आपण हे सगळं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि अगदी एक पेर असं पाणी वर येत आहे. हे बघा पाण्याचं देखील आपण अगदी परफेक्ट असं प्रमाण या ठिकाणी घेतलेलं आहे. साबुदाण्यावर आता आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे आहेत आणि हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे.
दुसरा दिवस आहे बघा. आता आपण साबुदाणा भिजलाय का ते चेक करून बघूयात. बघा, साबुदाणा अगदी छान असा फुलून आलेला आहे आणि छान मोकळा मोकळा असा भिजला गेलेला आहे. म्हणजे आपले पाण्याची अगदी परफेक्ट असे प्रमाण आपल्या यामध्ये झालेले आहे. शिवाय आपण मीठ घातल्यामुळे आता या स्टेजला आपल्याला मीठ देखील घालायची गरज भासणार नाही. साबुदाणा आता थोडा अलगदपणे आपल्याला मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. बघा, एका मोठ्या परातीमध्ये हा साबुदाणा मी मोकळा करून घेतलेला आहे. तीन छोट्या छोट्या डिशमध्ये बघा मी या ठिकाणी थोडा थोडा साबुदाणा काढून घेतला आहे आणि त्यामध्ये तीन रंगामध्ये थोडे थोडे आपण टाकून घेणार आहोत. मुलांसाठी आपण हे वाफेवरचे पापड करणार आहोत म्हणून या ठिकाणी मी थोडासा रंग घेतलेला आहे. छान रंगीबेरंगी हे पापड दिसतात. अगदी जास्त नाही, परंतु एक एक दोन दोन साबुदाण्याचे दाणे मी या पापडांमध्ये ठेवणार आहे. म्हणजे ते दिसायला देखील छान दिसतात आणि मुले देखील खूप आवडीने यांना खातात. आपल्याला नसेल आवडत तर आपण या ठिकाणी स्किप देखील करू शकतात रंगांचा वापर आणि साधे प्लेन असे पापड देखील करू शकता. हे बघा, आता आपले तीन प्रकारचे रंगीत साबुदाण्याच्या डिश या ठिकाणी रेडी झालेले आहेत. पुढे आता आपण हे वाफेवरचे पापड करून घेणार आहोत बघा. त्यासाठी मी इथे इडली पात्राचा वापर करणार आहे. इडली पात्र हे घरोघरी अगदी इझिली उपलब्ध असते, त्यामुळे मी या ठिकाणी इडली पात्रामध्ये आपण असे पापड करणार आहोत. इडली पात्र नसेल तर या ठिकाणी काय करायचं आहे ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आपण आता इथे पापड पटापट असे निघण्यासाठी बरेचदा तेलाचा किंवा तुपाचा वापर करतो. तर तो तेलाचा आणि तुपाचा वापर न करता आपण या ठिकाणी बघा डिंक घेतलेला आहे. आपण लाडवामध्ये ज्या डिंकाचा वापर करतो तोच डिंक या ठिकाणी मी घेतलेला आहे. त्या डिंकाचे मी इथे असे घट्टसर असे पाणी तयार करून घेतलेले आहे आणि आपण ते खाली ग्रीस करण्यासाठी वापरणार आहोत. डिंकाच्या पाण्याचा वापर केल्यामुळे काय होते की एकतर पापड खूप छान अधिक पौष्टिक होतात, पटापट असे निघतात आणि खूप वर्ष आपण यांना जरी स्टोअर केलं तरी त्यांना कुठल्याही प्रकारचा वास लागत नाही आणि शिवाय डिंक हा आपल्या तब्येतीसाठी खूप छान असतो आणि त्यामुळे पापड फुलण्यास देखील खूप मदत होते. त्यामुळे या ठिकाणी बघा या पद्धतीने आपण डिंकाचं पाणी ब्रशच्या साहाय्याने आपण या ठिकाणी इडली पात्राच्या प्लेटला लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा भिजवलेला साबुदाणा आहे आपला रेडी साबुदाणा, तो थोडा थोडा करून आपल्या प्लेटमध्ये टाकायचा आहे. अगदी त्याला खूप सारा टाकायचं नाही, थोडा थोडा करून सेपरेट सेपरेट असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. म्हणजे पापड अगदी छान दिसतो आणि तळताना देखील तो व्यवस्थित तळला जातो. त्यामुळे एक एक साबुदाणा दिसेल असं आपल्याला याला पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, रंगीत दाणे देखील आपण यामध्ये घालून घेत आहोत दाखवल्याप्रमाणे. दाखवल्याप्रमाणेच आपण आता दुसऱ्या प्लेटमध्ये देखील साबुदाणा पसरवून घ्यायचा आहे. थोडा थोडा साबुदाणा घालायचा आहे आणि एका बोटाच्या साहाय्याने आपण याला पसरवत जायचं आहे. या पद्धतीने पटापट असे हे पापड तयार होतात. आपल्याकडे जर या पद्धतीचं इडली पात्र नसेल तर आपण काय करायचं आहे, ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये 7 ते 8 आपल्या रोजच्या काचेच्या बांगड्या रचायच्या आहे आणि त्या बांगड्यांमध्ये आपण या पद्धतीने साबुदाणा खाली ताट पूर्ण ग्रीस करून घ्यायचं आहे डिंकाच्या पाण्याने आणि त्या या पद्धतीने आपल्याला त्या बांगड्यांमध्ये हा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने देखील वाफेवरचे पापड तयार होतात. बघा, आपली इडली पात्राची प्लेट किती छान रंगीबेरंगी अशी वाफेवरच्या पापडांची रेडी झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण इतर प्लेट्स देखील रेडी करून घेऊया.
दुसरीकडे बघा आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. इडली पात्रामध्ये मी खाली भरपूर असे पाणी घेतलेले होते, त्याला छान खळखळून उकळी आली की त्यामध्ये आपण आता तयार केलेल्या प्लेट्स ठेवून घेणार आहोत. आपल्याकडे जर अशा पद्धतीचं इडली पात्र नसेल तर आपण कढईमध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि आपण तयार केलेली जी डिश आहे ती आपण कढईमध्ये ठेवायची आहे, वरून झाकण ठेवायचं आहे. आता छिद्र ठेवताना बघा सांगत आहे पद्धतीने क्रिस क्रॉस पद्धतीने आपल्याला हे इडली पात्रांच्या प्लेट्स ठेवायच्या आहे, म्हणजे वाफ अगदी छान दणदणीत अशी लागली जाते. आता आपल्याला 10 मिनिटं याला मध्यम आचेवर छान वाफवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण झाकण उघडून बघूयात. हे बघा, आपले वाफेवरचे पापड अगदी छान वाफवून या ठिकाणी रेडी झालेले आहे. आपला जो साबुदाणा आहे तो ट्रान्सपरंट दिसत आहे. याचा अर्थ असा की आपले वाफेवरचे पापड छान वाफवले गेलेले आहेत. आणि आता हे आपण गॅस बंद करून एक एक डिशातले काढून घेऊयात. डिश बाहेर काढून घेतलेल्या आहेत. थोड्याशा या फॅन खाली आपल्याला थोडा थंड होऊ द्यायचे आहेत. गरम गरम काढण्याची घाई करू नका, यामुळे पापड तुटतो, त्यामुळे थोडं थंड होऊ द्या आणि मग एक एक पापड आपल्याला काढून घ्यायचा आहे. साबुदाणा पापड आता थोडं थंड झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. तर यासाठी काय करायचं, चमचा घ्यायचा आहे, त्याची पुढच्या बाजूच्या साहाय्याने आपल्याला हळूवारपणे हे उचलत जायचे आहेत. हे बघा, आणि लगेचच तो वेगळा होतो. हे बघा, या पद्धतीने खाली डिंकाचं पाणी लावल्यामुळे पटापट पापड निघतात, अगदीच काही वेळ लागत नाही. आणि एका प्लास्टिकच्या पिशवीवर आपण बघा यांना ठेवणार आहोत वाळण्यासाठी. हे बघा, या पद्धतीने हे काढून घ्यायचे आहेत आपल्याला, एक एक करून पटापट असे निघतात. शिवाय डिंकाच्या पाण्याचा वापर केल्यामुळे यांना वास अजिबात लागत नाही तेलाचा किंवा तुपाचा. साबुदाण्याचे वाफेवरचे सगळे पापड बनवून या ठिकाणी रेडी झालेले आहेत आणि ते मी आता टेरेसवर वाळत घातलेले आहेत. बघा, एक प्लास्टिकची पॉलिथिनची ट्रान्सपरंट शीट आहे, त्यावर मी हे वाळत घातलेले आहे. खाली अगदी आपली टेरेस जी आहे ती खूप तापते, गच्ची खूप तापते, त्यामुळे मी या ठिकाणी खाली चादर अंथरलेली आहे आणि त्या चादरवर हा ट्रान्सपरंट पेपर प्लास्टिकचा घातला आहे. त्यावर मी हे वाफेवरचे जे पापड आहेत ते सुकवून घेणार आहे. आपल्याकडे जर ऊन नसेल तर आपण घरात देखील सुकवू शकतात. थोडं कडकडीत उन्हात 2 ते 3 दिवस ज्या खिडकीमध्ये ऊन येत असेल त्या ठिकाणी आपल्याला हे ठेवायचे आहेत. आपले सगळे साबुदाणा पापड या ठिकाणी वाळवून रेडी झालेले आहेत. आपण बघू शकता किती मस्त खडखडीत असे वाळले आहेत. रंग देखील खूप छान असा पांढरा शुभ्र आलेला आहे आणि अगदी एक एक साबुदाणा दिसेल इतका छान हा पापड आपला झालेला आहे. अगदी मस्त एक एक असा साबुदाणा दिसत आहे. तुम्ही बघू शकता मस्त झालेले आहेत. त्यातला 1-2 पापड मी तुम्हाला आता तळून दाखवते. या पापडासाठी आपले जे तेल आहे ते छान असे कडकडीत असे गरम व्हायला हवे. हे बघा, मस्त अशी फुलून आलेला आहे आपला पापड. आपण बघू शकता थोडासा याला झाऱ्याने प्रेस करायचा म्हणजे तो सरळ असा मस्त होतो आणि आपण बघू शकता किती हलका छान मस्त असा फुललेला पापड आपला दिसत आहे. खूप मस्त तयार होतात ह्या पद्धतीने पापड. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करून बघा. तुम्हाला पुन्हा एक पापड तळून दाखवते. गॅसची फ्लेम आपल्याला या ठिकाणी मध्यम ठेवायची आहे. स्लो गॅसवर हा पापड तळू नका, नाही तर थोडा कच्चा राहण्याची शक्यता आहे. हे बघा, लगेचच मस्त असा फुलून येतो आणि अगदी हलका असा होतो. मुले खूप आवडीने हा पापड खातात. तुम्ही सुद्धा तुमच्या घरातल्या लहान मुलांसाठी हा पापड नक्की ट्राय करून बघा.
काही पापड या ठिकाणी मी तळून घेतलेले आहेत. आपण बघू शकता किती छान मस्त तिप्पट फुललेले हे पांढरे शुभ्र अगदी हलके तोंडात टाकताच विरघळणारे पापड किती छान आणि मस्त असे दिसत आहेत. 1 किलोच्या प्रमाणामध्ये साधारणतः 60 पापड आपले या ठिकाणी बनवून रेडी झालेले आहेत आणि अगदी वर्षानुवर्षे म्हणजे 2 ते 3 वर्षे देखील हे पापड अजिबात खराब होत नाही, यांना कुठलाही वास लागत नाही, खूप छान राहतात. तुम्हाला आजच्या माझ्या रेसिपीमध्ये दिलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा. माझ्या चॅनल Khamang Khandeshi नक्की सबस्क्राईब करा. बाजूची घंटा दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे सर्व सर्व रेसिपीज तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. अशाच छान छान आणि मस्त मस्त रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया Khamang Khandeshi पुढील भागामध्ये. धन्यवाद.